रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ऑपरेशन सिंदूर को तमाशा कहने वाले की सिंदूर को तमाशा कहने वालों की पप्पी लो.
बोला बोला, आपका क्वेश्चन.
ऑपरेशन सिंदूर को तमाशा कहने वाले की वाले की देश के सिंदूर ऑपरेशन को तमाशा कहने वाले की
अरे नाही.
आंदोलन. भारताने पहलगामचा बदला घेत असताना आतंकवादी आणि पाकिस्तानला आत घुसून 22 मिनिटामध्ये उद्ध्वस्त केलं. साऱ्या जगाने आपल्याला पाठिंबा दिला, परंतु आपल्या देशातील अनेक वर्ष सत्ता भोगलेल्या काँग्रेसने मात्र विरोध दर्शवून आतंकवाद्यांना एक रूपाने पाठिंबाच दिलेला आहे. या विषयावर संसदेमध्ये काल काँग्रेसला वेळ दिलेली असताना काँग्रेसच्या युवा नेत्या, ज्यांच्या वडिलांनी एकेकाळी हिंदू हा आतंकवाद आहे असा संबोधणारा नालायक त्या काळचा गृहमंत्री सुशील कुमारजी शिंदे यांची कन्या, हिने काल संसदेमध्ये सांगितलं की ऑपरेशन सिंदूर हा फक्त पत्रकारांना आणि टीव्हीवर दाखवलेला तमाशा आहे. ही घोषणा, हे वाक्य म्हणजे आपल्या सैनिकांना, आपल्या राज्यकर्त्यांचा घोर अपमान असून याच्या निषेधार्थ आज भारतीय जनता पार्टी धुळे जिल्हा महानगराच्या वतीनं या ठिकाणी आम्ही प्रणिती शिंदे यांना माफही केलेलं आहे. का पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी कालच संसदेत भाषण देताना, उत्तर देताना सांगितलं, ये नए नए सांसद है, इनको लिख के दिया और ये बकवास कर रहे. परंतु त्यांना या पिलावळीला त्याची जागा दाखवली पाहिजे. आम्ही मोदी साहेबांनी सांगितल्यामुळं माफी देतो, परंतु एवढी माफी नाही आणि म्हणून या ठिकाणी वेगळं आंदोलन केलेलं आहे.
ऑपरेशन सिंदूर को तमाशा कहने वालों की पप्पी लो साले की. आणि पप्पी महिलांनी घेतलेली ननन देवराणी म्हणून. म्हणून या ठिकाणी आम्ही या घटनेचा, या प्रणिती शिंदेचा, काँग्रेसचा आम्ही तीव्र धिक्कार करत आहोत. भारत ऑपरेशन सिंदूर को तमाशा कहने वाले की. अरे नहीं, बराबर है. थोड़े मारने देश के ऑपरेशन सिंदूर को तमाशा कहने वाले की.